शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात केवळ 48 तासाचा अंदाज आजपासून संध्याकाळी देणार आहे. हा व्हिडिओ थोडा उशिरा प्रसिद्ध होत जाईल, परंतु हा अंदाजच पुढील 48 तासाचा असल्यामुळे तो उशिरा प्रसिद्ध झाल्याने काही हरकत नाही. आणि आपण सकाळचा व्हिडिओ मात्र सविस्तरपणे नेहमीप्रमाणेच देणार आहोत, मात्र संध्याकाळचा व्हिडिओ हा केवळ 48 तासाचा असेल. समोरील उपग्रह छायाचित्राचा अंदाज घेतला तर उत्तर भारतात अतिशय तीव्र अशा प्रकारचा WD येण्याची शक्यता आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला देखील थोडे बाष्पयुक्त ढग निर्माण झालेत. जेव्हा अशी परिस्थिती असते तेव्हा महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वरूपाचे ढग निर्माण होऊन पाऊस पडण्याची शक्यता असते. आपण समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये धावत्या स्वरूपात जर अंदाज घेतला तर स्पष्टपणे महाराष्ट्रातील काही तुरळक भागामध्ये, जसं की नाशिकच्या काही भागामध्ये, विदर्भात गोंदियाच्या काही भागामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग तयार होत आहेत. छत्रपती संभाजीनगरपर्यंत ते पोहोचत आहेत. म्हणजे एकूणच आपण जर बघितलं तर यवतमाळमध्ये काही भागात ढग दिसत आहेत. तर अशा प्रकारचे स्थानिक ढग महाराष्ट्रात आता निर्माण होत आहेत. आणि जेव्हा उत्तरेकडे WD आणि दक्षिणेकडे कमी दाबाचं वातावरण निर्माण होण्याची शक्यता असते तेव्हा अशा प्रकारचं पावसाचं वातावरण तयार होतं. त्यामुळे उद्या देखील नाशिक जिल्ह्यात, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागामध्ये, यवतमाळच्या काही भागामध्ये, नगर, बीडच्या काही भागामध्ये, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या काही भागामध्ये ढगाळ परिस्थिती एखाद दुसऱ्या ठिकाणी शिडकावा होण्याची शक्यता आहे. 19 तारखेला देखील अशा प्रकारचे ढग मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, गुजरात, महाराष्ट्राच्या काही भागात निर्माण होऊ शकतात. त्यामुळे ही संभाव्य शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रात लगेचच मोठ्या पावसाचं वातावरण तयार होणार नाही. खूप गारपीट, खूप मोठा पाऊस असं काही वातावरण महाराष्ट्रात तयार होईल असं सध्या वाटत नाही. मात्र आपण बघतो 20 तारखेनंतर वातावरणात बदल होणार आहे. आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला आणि उत्तर भारतात एकाच वेळेस पावसाचं वातावरण तयार होत आहे. ECMWF मॉडेलनुसार आपण जर बघितलं तर गोंदियाच्या आजूबाजूने थोडी ढगाळ परिस्थिती या मॉडेलने हलकीशी दाखवली आहे. थोडाफार ढगाळ वातावरण महाराष्ट्रात तयार होऊ शकतं असा एक प्राथमिक अंदाज पुढील 48 तासासाठी आहे. आपण बघतो उत्तर भारतात WD आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक कमी दाब निर्माण होतोय. अशी जेव्हा परिस्थिती असते तेव्हा स्थानिक ढग निर्माण होण्याकरता अनुकूल अशा प्रकारचं वातावरण असतं. साधारणपणे आपण पुढील 48 तासात महाराष्ट्रात स्थानिक ढग निर्माण होऊ शकतात, परंतु त्यांचं प्रमाण खूप कमी असेल. उद्या पहाटे 5 वाजताचं थंडीचं वातावरण आपण जर बघितलं तर जळगाव 21 अंश किंवा सोलापूर 22 अंश सेल्सिअसपर्यंत जर तापमान वाढलं असेल तर या ठिकाणी कुठेही महाराष्ट्रात थंडीचा प्रभाव राहणार नाही. तीच परिस्थिती आपण जर 18 तारखेला बघितली तरी देखील आपल्याला महाराष्ट्रामध्ये थंडीचा प्रभाव जवळपास संपल्याचं स्पष्ट दिसतंय. आपण दुपारच्या तापमानाचा विचार केला तर जळगाव 35, अकोला 35, चंद्रपूर 36, नांदेड 36, सोलापूर 35, सांगली 35 एवढ्या प्रमाणामध्ये जर तापमान दुपारचं वाढणार असेल तर या ठिकाणी उन्हाळ्याची सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही. सध्या महाराष्ट्रामध्ये 1014 हेक्टापास्कल ते 1016 हेक्टापास्कलपर्यंतचा हवेचा दाब आहे. तसा हा पावसास फार अनुकूल नाही. जेव्हा 1010पर्यंत हा असेल तेव्हा महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते. तरी देखील स्थानिक ढग निर्माण होतील असा एक प्राथमिक अंदाज काही भागात आहे. या मॉडेलमध्ये आपण बघतो की अगदी पुणे, अहमदनगर, बीड, नाशिक या भागात ढगाळ परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. आपण बघतो की नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर या भागात सुद्धा थोडी ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यामुळे काही परिसरात हलका शिडकाव होण्याची शक्यता नाकारता येत नाही. साधारण पुढील 48 तासाचा आपण अंदाज जरी बघितला तरी हे वातावरण दुपारी असणार आहे, रात्री किंवा पहाटे हे वातावरण नसणार आहे. आपण बघतो 18 तारखेला देखील चंद्रपूर आणि गडचिरोली म्हणजे पूर्व विदर्भातील काही भागात ढगाळ वातावरण अधिक राहणार आहे. त्यामुळे या ठिकाणी सुद्धा हलक्या पावसाचा शिडकाव होऊ शकतो. गारपिटीची शक्यता मात्र फारशी नाही. तरी देखील शेतकऱ्यांनी आपला शेतातील काढलेला माल हा उघड्यावर ठेवू नये. पावसाचं वातावरण तयार झाल्यास ते झाकण्याची व्यवस्था ठेवावी. जवळपास 19 तारखेच्या सकाळच्या 8 वाजेपर्यंतचा हा अंदाज आहे. वातावरणात 19 तारखेनंतर बदल व्हायला लागेल. बंगालच्या उपसागराच्या दिशेने बाष्पयुक्त ढग निर्माण होतील, त्यामुळे हवामानात बदल होणार आहे. दररोजचा संध्याकाळचा अंदाज आणि सकाळचा अंदाज आपण पाहत चला. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.